सांगलीमध्ये महाविकास आघाडीसोबत राहण्याचे आदेश हायकमांडने दिलेले आहेत. महाविकास आघाडी एकसंध राहण्यासाठी कदमांनी सोबत राहणं गरजेचं आहे. हायकमांडकडून vishwajeetkadam यांच्यावर दबाव सुद्धा टाकला जातोय. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय सांगलीमधून. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ज्ञानेश्वर, काय घडतंय सांगलीमध्ये?
बरोबर आहे. दिल्लीमधून एक अत्यंत महत्त्वाची माहिती काँग्रेसच्या गोटातून समोर येते, ती म्हणजे सांगली लोकसभेच्या निमित्तानं vishwajeetkadam यांनी जे प्रयत्न केलेले होते की सांगली ही काँग्रेसचीच आहे, मात्र आपल्याला प्रत्यक्षात जे चित्र पाहायला मिळालं ते त्याच्या उलट पाहायला मिळालं. चंद्रहार पाटील यांना तिकीट मिळालं आणि याच्या विरोधामध्ये vishwajeetkadam यांनी सातत्यानं भूमिका घेतलेली होती. त्यांनी दिल्ली वाऱ्या केल्या, याही आपण पाहिलेल्या आहेत. आणि आता जी माहिती आपल्याला मिळते की काँग्रेसच्या हायकमांडकडून vishwajeetkadam यांच्यावरती दबाव टाकण्यात येतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर mva एकसंध राहायची असेल तर vishwajeetkadam यांनी मविआसोबत सांगलीमध्ये भूमिका घेऊन राहणं, एकत्र येणं गरजेचं असल्याचं सांगितलं जात आहे. vishwajeetkadam यांनी विशाल पाटील यांच्यासाठी तिकीट मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केलेले होते, मात्र हे प्रयत्न कुठेही आपल्याला पुढे सकारात्मक दृष्टिकोनातून पावलं पडताना दिसत नाहीत. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीत मविआमध्ये जी संभ्रमाची सगळी परिस्थिती निर्माण झालेली होती, जे नाराजीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत होतं, अशा पद्धतीची नाराजी निर्माण होऊ नये आणि mva जी आहे ती एकसंध राहावी असा प्रयत्न जो आहे तो दिल्लीच्या हायकमांडचा असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि म्हणूनच vishwajeetkadam यांच्यावरती एक प्रकारे दबाव टाकला जातोय. त्यांची जी भूमिका आहे की सांगली ही काँग्रेसचीच आहे, या भूमिकेला लगाम लावण्याचं काम दिल्लीतल्या हायकमांडकडून केलं जात आहे. अशा पद्धतीची अत्यंत खात्रीलायक माहिती आपल्याला मिळते आहे, ज्यामध्ये आत्ता जे तिकीट मिळालेलं आहे चंद्रहार पाटील यांना, त्यांच्यासोबत राहा, कुठेही मविआमध्ये एकवाक्यता नाही अशा पद्धतीची भूमिका घेऊ नका, अशा पद्धतीच्या ज्या सूचना आहेत त्या vishwajeetkadam यांना दिल्लीतून दिल्या जात आहेत. खरं पाहिलं तर vishwajeetkadam यांच्या दोन्ही दिल्ली वारांसोबत विशाल पाटील देखील त्यांच्यासोबत होते. आत्ताही जे आत्तापर्यंतची जी भूमिका आहे ती विशाल पाटलांच्या बाजूने विश्वजीत कदमांची आहे. याही अनेक पूर्वी वेळा जर आपण घटना बघितल्या असतील तर vishwajeetkadam हे विशाल पाटील यांच्यासाठी सातत्यानं आग्रही होते.
नक्कीच. हो ज्ञानेश्वर.
काँग्रेसला अशी जागा मिळावी अशा पद्धतीची भूमिका त्यांनी वरिष्ठांकडे मांडली, इथल्या मविआतल्या सगळ्या नेत्यांकडे मांडली, दिल्लीतल्या नेत्यांकडे मांडली, मात्र प्रत्यक्षात तसं घडलं नाही. आणि म्हणून आत्ताही जे vishwajeetkadam यांच्याकडून जे प्रयत्न केले जातात या सगळ्या प्रकरणामध्ये दिल्लीतल्या हायकमांडमधल्या नेत्यांकडून, काँग्रेसच्या नेत्यांकडून vishwajeetkadam यांना दबाव टाकण्याचं जे काम आहे ते केलं जात आहे.
नक्कीच.
त्यांनी मविआसोबत राहावं अशा पद्धतीच्या सूचना दिल्या जात आहेत. पाहावं लागणार आहे नेमकं या संबंधानं सांगली लोकसभेच्या या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय घडतं हे पाहावं लागेल.
हो हो नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद.